Hey guys, Kase ahat tumhi? Welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज मी बनवणार आहे चिकन आणि कोबीचे मोमोज आणि हे मी पहिल्यांदा कधी नाही बनवलेले, आज मी ट्राय करणार आहे. आणि मी ठरवलं आहे की मी जरा भाज्यांमध्ये एक्सपेरिमेंट करणार आहे, नवीन काहीतरी बनवणार आहे. तर चिकन मी इथे बारीक करून घेतलेला आहे आणि कोबी छान असा धुवून घेतला आहे आणि आता हा बारीक करायचा आहे. तर कोबी बारीक झालेला आहे आणि आता हा छान पिळून घ्यायचा आहे, कारण जर पाणी जास्त झालं तर स्टफिंग खूप असं पातळ होईल आणि मोमो छान नाही लागणार. तर इथे मी एक शिमला मिरची आणि एक गाजर घेतले. तर आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे. तर आता हे मी त्यामध्ये ॲड करणार आहे आणि याच्यामध्ये ॲड करायचं आहे आलं लसणाची पेस्ट आणि एक कांदा ॲड केला आहे, तो पण छान असा बारीक केलेला आहे. आणि हिरवी कोथिंबीर, तुम्हाला तर माहीत आहे कोथिंबीरशिवाय माझी कोणतीच रेसिपी नाही होऊ शकत. आणि स्वादनुसार मीठ ॲड करायचं आहे, एक चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला. गरम मसाला तुम्ही स्किप करू शकता तुम्हाला हवा असेल तर, आणि तुम्ही मिरची पण ॲड करू शकता, पण मी नाही केलेली. आता हे छान असं मिक्स करायचं आहे. तर चमच्याने हे छान असं मिक्स होत नव्हतं, तर मी हातानेच मिक्स केलेलं आहे आणि हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता मी पीठ मळून घेते आणि तुम्ही बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे. तर चला आता बनवूया आपण मोमोज. तर गाईज, आज मी ह्या प्रकारचे मोमोज बनवलेले आहेत आणि मी कोणाचं तरी पाहिलं होतं व्हिडिओमध्ये, तर मला तसे नाही जमलेले, पण हे पण छान दिसत आहेत. तर माझे सगळे मोमोज बनवून झालेले आहेत. तर चला आता ह्याला आपण स्टीम करून घेऊया आणि आज मी स्टीम ह्या भांड्यामध्ये करणार आहे. तर चला मोमोज स्टीम करून घेऊया.
Hey guys, तर फायनली मोमोज रेडी झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता हे किती छान दिसत आहेत. आणि फायनली माझी कोबी आणि चिकनची मोमोज रेसिपी बनवून तयार आहे. मोमोज रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंपर्यंतच ठेवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन येईन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please subscribe my YouTube channel, like, share and comment. कायम हसत राहा, खुश राहा. बाय.